सुस्वागतम सुस्वागतम. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत श्री गणराया आणि त्या विश्वाची जननी दुर्गा माता, तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज, माझ्या गावचे ग्रामदैवत श्री करंबेल देव व मडगावचे ग्रामदैवत श्री देव भवानी सोमेश्वर यांच्या चरणी नतमस्तक होऊन, तसेच येथे जमलेल्या माझ्या तमाम रसिक बांधवांना मानाचा मुजरा करून पावनाई महिला मंडळ कुडतरकरवाडी आपल्यासमोर टिपरी नृत्य सादर करत आहोत. बाप्पा मोरया आगमन होई साऱ्या भक्ताच्या घरोघरी, बाप्पा मोरया आगमन होई साऱ्या भक्ताच्या घरोघरी, लावणी गंध पुष्पे अर्पिते बाप्पा तुझ्या रे चरणावरी, लावणी गंध पुष्पे अर्पिते बाप्पा तुझ्या रे चरणावरी. बाप्पा मोरया आगमन होई साऱ्या भक्तांच्या घरोघरी, बाप्पा मोरया आगमन होई साऱ्या भक्तांच्या घरोघरी, लावणी गंध पुष्पे अर्पिते बाप्पा तुझ्या रे चरणावरी, लावणी गंध पुष्पे अर्पिते बाप्पा तुझ्या रे चरणावरी. नाम तुझे मंगलमूर्ती, आनंदाने भक्ती गाती, तुझ्या नामाचा हा महिमा वर्णावा किती, तुझ्या नामाचा हा महिमा वर्णावा किती, तुझ्या नामाचा हा महिमा वर्णावा किती, तुझ्या नामाचा गजर करती भक्त जन हे घरोघरी, तुझ्या नामाचा गजर करती भक्त जन हे घरोघरी, लावणी गंध पुष्पे अर्पिते बाप्पा तुझ्या रे चरणावरी, लावणी गंध पुष्पे अर्पिते बाप्पा तुझ्या रे चरणावरी. बाप्पा मोरया आगमन होई साऱ्या भक्तांच्या घरोघरी, बाप्पा मोरया आगमन होई साऱ्या भक्तांच्या घरोघरी, लावणी गंध पुष्पे अर्पिते बाप्पा तुझ्या रे चरणावरी, लावणी गंध पुष्पे अर्पिते बाप्पा तुझ्या रे चरणावरी. हा मुरलीवाला हा नंद लाला, हा मुरलीवाला हा नंद लाला, खट्याळ भारी हा नंद मुरारी करतो दुधाची चोरी, खट्याळ भारी हा नंद मुरारी करतो दुधाची चोरी. ओ कान्हा हा मुरलीवाला आनंद यशोदेचा हरी फिरतो हा घरोघरी. यशोदेचा हरी फिरतो हा घरोघरी. दुधाची करतो चोरी, दही दुधाची हा चोरी.
टेबल चांगला आहे ना? टेबल चांगला आहे ना?
येऊनी बाई वाटेवरती मस्करी आमची करी. येऊनी बाई वाटेवरती मस्करी आमची करी. ओ कान्हा मुरलीवाला आनंदलाला, मुरलीवाला आनंदलाला. मध्यरात्रीला आमच्या घरी दही दुधाची करतो चोरी. मध्यरात्रीला आमच्या घरी दही दुधाची करतो चोरी. शिंके तोडितो वरच्या वरी, पळून जाई गोकुळ नगरी. शिंके तोडितो वरच्या वरी, पळून जाई गोकुळ नगरी. अवचित येऊनी पदराला धरुनी मस्करी आमची करी. अवचित येऊनी पदराला धरुनी मस्करी आमची करी. ओ कान्हा मुरलीवाला आनंदलाला, मुरलीवाला आनंदलाला. खट्याळ भारी आनंद मुरारी करतो दुधाची चोरी. खट्याळ भारी आनंद मुरारी करतो दुधाची चोरी. ओ कान्हा मुरलीवाला आनंदलाला, मुरलीवाला आनंदलाला. आता आम्ही महिलांवर होणारे अत्याचार व हुंडाबळी यावर आधारित नृत्य सादर करीत आहोत. आया बहिणी साऱ्या वहिनी दुर्गा मातेचे रूप धरा. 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 हुंड्याबाई लग्न मोडती, हुंड्याबाई लग्न मोडती, हुंड्याबाई लग्न मोडती, हुंड्याबाई लग्न मोडती. हुंड्याला मोहरी बळी पडती, हुंड्याला मोहरी बळी पडती, हुंड्याला मोहरी बळी पडती, हुंड्याला मोहरी बळी पडती. हुंडा मागणाऱ्या नराधमांना, हुंडा मागणाऱ्या नराधमांना, हुंडा मागणाऱ्या नराधमांना, हुंडा मागणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा करा. या बहिणीनो, साऱ्या बहिणीनो, दुर्गा मातेचे रूप धरा. आया बहिणीनो, साऱ्या बहिणीनो, दुर्गा मातेचे रूप धरा. अत्याचाराने कळस गाठला, अत्याचाराने कळस गाठला, अत्याचाराने कळस गाठला, अत्याचाराने कळस गाठला. बहिणीचा संसार वेशीवर टांगला, बहिणीचा संसार वेशीवर टांगला, बहिणीचा संसार वेशीवर टांगला, बहिणीचा संसार वेशीवर टांगला. अशा पाप्यांचं नराधमांचं, अशा पाप्यांचं नराधमांचं, अशा पाप्यांचं नराधमांचं, अशा पाप्यांचं नराधमांचं तोंड काळं करा. या बहिणीनो, साऱ्या बहिणीनो, दुर्गा मातेचे रूप धरा. आया बहिणीनो, साऱ्या बहिणीनो, दुर्गा मातेचे रूप धरा. मुलीचे अपहरण होती फार, मुलीचे अपहरण होती फार, मुलीचे अपहरण होते फार, मुलीचे अपहरण होते फार. आई बाप होती बेजार, आई बाप होती बेजार, आई बाप होती बेजार, आई बाप होते बेजार. या आत्मांचा, या पाप्यांचा, या आत्मांचा, या पाप्यांचा, आत्मांचा, या पाप्यांचा, या आत्मांचा, या पाप्यांचा भीतीने सामना करा. या बहिणीनो, साऱ्या बहिणीनो, दुर्गा मातेचे रूप धरा. आया बहिणीनो, साऱ्या बहिणीनो, दुर्गा मातेचे रूप धरा. आता आम्ही आपल्यासमोर नवरात्रीच्या नऊ दिवसांचे महत्त्व सांगणारे एक नृत्य सादर करीत आहोत. नवरात्रीच्या नऊ दिवसांचा उत्सव मांडला, उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला, उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. नवरात्रीच्या नऊ दिवसांचा उत्सव मांडला, उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला, उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. जगताची तू विश्वमाऊली, करी कृपेची सदा सावली, करी कृपेची सदा सावली. महिषासूर दैत्य मातला, धुमाकूळ हा त्याने घातला. धुमाकूळ हा त्याने घातला, धुमाकूळ हा त्याने घातला. देवांना त्याने केले हैराण, देवांना त्याने केले हैराण. देव शरणे मातेला, उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. नवरात्रीचा नऊ दिवसांचा उत्सव मांडला. उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. संकट आले देवावरती, देव मातेची करीती स्तुती. देव मातेची करीती स्तुती, देव मातेची करीती स्तुती. देवाची पाहुनी भक्ती, माता प्रगटली भूतळावरती. माता प्रगटली भूतळावरती, माता प्रगटली भूतळावरती. पहा देवांना दिले वरदान, देवांना दिले वरदान. देव पूजिती मातेला, उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. नवरात्रीचा नऊ दिवसांचा उत्सव मांडला. उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. अश्विन शुद्ध प्रतिपदेला चौरंगी हा घट स्थापिला. चौरंगी हा घट स्थापिला, चौरंगी हा घट स्थापिला. दुर्गा मातेने हंकार केला, महिषासूर भयभीत झाला. महिषासूर भयभीत झाला, महिषासूर हा भयभीत झाला. दुर्गा मातेने सोडिला बाण, दुर्गा मातेने सोडिला बाण. दैत्य महिषासूर वधिला, उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. नवरात्रीचा नऊ दिवसांचा उत्सव मांडला. उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला. उत्सव मांडला ग आई गोंधळ मांडला.
शेतीवरच तर साव- सर्वांचे जीवन अवलंबून असते, म्हणूनच आम्ही भलरी नावाचे नृत्य व नाचणी शेती करण्याची एक पद्धत व पारंपरिक नृत्य सादर करीत आहोत. घुमरी भलरी भलरी दादा, घुमरी भलरी भलरी दादा, घुमरी भलरी भलरी दादा, घुमरी भलरी भलरी दादा, हातात विळा सांभाळ कसरी, होय होय दादा भलरी दादा, घुमरी भलरी भलरी दादा, भलरी भलरी दादा, नाकातली नथनी सांभाळ कसरी, होय होय दादा भलरी दादा, घुमरी भलरी भलरी दादा, घुमरी भलरी भलरी दादा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, मुलगी वाचवा ग मुलगी शिकवा ग देश घडवा ग पोरी पिंगा, मुलगी वाचवा ग मुलगी शिकवा ग देश घडवा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक वाढवा ग लेक घडवा ग लेक वाचवा ग पोरी पिंगा, लेक वाढवा ग लेक घडवा ग लेक वाचवा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, मुलगी वाचवा ग मुलगा शिकवा ग भ्रूणहत्या थांबवा ग पोरी पिंगा, मुलगी वाचवा ग मुलगा शिकवा ग भ्रूणहत्या थांबवा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझी मुलगी ग माझी जिजा ग माझी लक्ष्मी ग माझी दुर्गा, माझी मुलगी ग माझी जिजा ग माझी लक्ष्मी ग माझी दुर्गा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, द्या ग न्याय ग द्या ग मान ग मिळू दे सन्मान पोरी पिंगा, द्या ग न्याय ग द्या ग मान ग मिळू दे सन्मान पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. मडगावच्या ग्रामस्थांनी आम्हाला आमची छोटीशी कला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.